अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेतील जाचक अटी दूर करा, आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीचा आंदोलनाचा इशारा. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीत राज्य शासनाने बदल करून जाचक अटींचा समावेश केला आहे. यामुळे अनुसूचित जातींच्या सवलती असलेल्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसत असतानाच विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये अनेक अडचणी निर्माण करण्याचा कुटील डाव असल्याचा दावा ठाण्यातील पत्रकार परिषदेमध्ये सर्वपक्षीय फुले, शाहू आणि आंबेडकरी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीद्वारे केला आहे. नव्या जीआरमधील अटींवरती अभ्यास करून जीआर मधील जाचक अटी रद्द करून पूर्वी असलेल्या जीआरप्रमाणे शिष्यवृत्ती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्य सरकारने यावरती लक्ष केंद्रित न केल्याने जीआरची होळी करून राज्यभरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. लवकरच ठाण्यात आंदोलनाच्या तयारीचा आराखडा निश्चित करण्यासाठी राज्यातील आंबेडकरी विचारसरणीच्या संस्था, पक्ष यांची बैठक होणार असल्याचं रिपाई ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे आणि BRSPचे पदाधिकारी प्रभाकर जाधव यांनी सांगितले आहे.
हा जो GR आहे 30 ऑक्टोबर 2023ला सहसचिव दिनेश ढेंगरेंच्या सहीचा आहे. तो GR जो आहे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध विद्यार्थ्यांना परदेशात छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप दिल्या जाते त्यांच्या नावाने. ती स्कॉलरशिपची मर्यादा, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्याची मर्यादा फक्त 75 आहे. त्यात पण 50% मास्टर, 25 50 फक्त मास्टर्स, 25 ही PhDसाठी आहे. आणि त्याचा जो जो खर्च आहे, पूर्वीचा खर्च जो काही त्या कॉलेजची फी आहे, त्या कॉलेजच्या त्या युनिव्हर्सिटीची फी आहे, ती संपूर्ण फी दिल्या जाते. ह्यावेळेस फक्त ते 30,000 केलेली आहे. आणि USला आणि UKला 30 लाख आहे, सॉरी 30 लाख आहे. आणि USला 15,000 समथिंग डॉलर आहे ह्याचा निर्वाह भत्ता, आणि UKला 9,699 हा युरो आहे. तर हे जे आहे हे फार बंद छोटं आहे, कारण तिथल्या फी कमीत कमी 40-50 लाखाच्या आणि करोडाच्या दरम्यान आहे. ती फी जर मिळाली तरच त्या विद्यार्थ्यांना, कारण शासनाला पाहिजे QS ranking 100-200च्या आतमध्ये, तर त्या उच्च दर्जाच्या युनिव्हर्सिटी आहे तिथल्या फी, तिथल्या सगळ्या खर्च हा कमीत कमी 50-60 लाखाच्या वरती आहे आणि इथं 30 लाख देत आहेत. हा जो त्यांनी बेबनाव आहे, म्हणजे कुठेही विद्यार्थी जाऊ नये. त्याचबरोबर सगळ्यात मोठी अट जी टाकलेली आहे ती अट ताबडतोब रद्द करावी, जिची मार्क पण डिग्रीला 75% आणि मास्टर्स झाल्याच्यानंतर 75%ला PhDला, तर हे जे 75%ची जी अट आहे ती आमची मागणी आहे 2003च्या GR प्रमाणे 55% होती, ती 55%च असली पाहिजे. त्या हा झाला फी युनिव्हर्सिटीचा विषय. युनिव्हर्सिटी तुम्हाला उच्च दर्जाची पाहिजे, मग उच्च दर्जाचं फी पण तुम्ही दिली पाहिजे. तिथं उच्च दर्जाची फी दिल्या जात नाही, तर ती फी सरसकट जी त्या युनिव्हर्सिटीची फी असेल ती फी संपूर्ण महाराष्ट्र शासनाने त्या विद्यार्थ्याची भरावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. हा जो स्तर उंचवण्याचा जो विषय आहे किंवा समानता आणण्याचा विषय आहे तो त्यांनी तसा रद्द करावा. चुकीचा आहे तो. दाखवण्याचे जात वेगळे, करण्याचे जात वेगळे. अनुसूचित जाती जमाती बौद्ध समाजाचे लोक शिक्षण घेऊन मोठे होऊन पुढे जावे हा कुटील डाव आहे, जाऊ नये हा म्हणून कुटील डाव आहे.